लोकसभेत झालेला पराभव आम्ही मान्य केला, त्यावर काम केलं आणि म्हणून विजयी झालो असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. शरद पवार यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना शरद पवार यांचं पूर्ण आयुष्य आणि काँग्रेसचा संपूर्ण प्रवास हा पैशापासून सत्ता आणि सत्तेपासून पैसा असा विजय मिळवण्यात गेला आहे अशी टीका त्यांनी केली. आम्ही जनतेचा विश्वास संपादन केल्यामुळे विजयी झाल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं. कार्यकर्ते टिकवण्यासाठी विरोधक इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्राकडे बोट दाखवून केवळ वेळकाढूपणा करत आहेत अशी टीकाही बावनकुळे यांनी केली.
त्यामुळे मला असं वाटतं की हा पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे. जसा आम्ही मान्य केला, लोकसभेत झालेला पराभव मान्य केला, त्यातून आम्ही शिकलो आणि त्यातून आम्ही मग पुढे काम करून जिंकलो. आम्ही कधीही त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात मोदींच्या त्या ठिकाणी खासदार त्यावेळी लढले, मग आम्ही त्यावेळी जिंकलो असतो. मोदींची निवडणूक होती, आमचे एवढे खासदार पराभूत झाले, आम्ही साफ झालो लोकसभेमध्ये. आम्ही हा विचार नाही केला. आम्हाला केवळ 3 लाख 4 लाख मतं मिळाले असते तेव्हा जिंकलो असतो, पण मशीनवरच निवडणूक झाली ना, आम्ही पराभव मान्यच केला आणि पुण्याच्या अधिवेशनातनं पराभव मान्य करून आम्ही पुढे गेलो आणि आम्ही जिंकलो.